नमस्कार, माझ्या या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ खूप जास्त खास आहे, कारण मी आजच्या या व्हिडिओमध्ये घेऊन आले आहे तुमच्या सर्वांसाठी एक खूप सुंदर अशी कविता, जी मी खूप मनापासून लिहिली आहे. तर नवरात्रीच्या या उत्सवात मी जी कविता लिहिली आहे ती कविता आहे तुळजापूरची देवी तुळजा भवानीवरती. खरं सांगायचं झालं तर एके दिवशी व्हॉट्सअपवरती सध्या नवरात्रीचे जे मेसेजेस येतात त्यामध्ये मला माता तुळजा भवानीचा एक फोटो माझ्या व्हॉट्सअपवरती आला. त्या देवीला पाहून, तो फोटो पाहून मला खूप काही लिहावंसं वाटलं. आणि अजून एक गोष्ट सांगायची झाली तर माझ्या वडिलांचं देखील बालपण हे तुळजापुरात गेलेलं आहे. त्यामुळे त्यांनी तिथल्या ज्या काही गोष्टी मला लहानपणापासून सांगितल्या, त्यांनी ज्या काही गोष्टी बघितल्या आणि मी भरपूर वेळा लहानपणापासून तुळजापूरच्या मंदिरात देखील जाऊन आलेली आहे. त्यामुळे मला एक अनुभव आहे की त्या ठिकाणी तुळजापूरला काय वातावरण असतं किंवा देवीची महिमा काय आहे. त्यामुळे मी एक छोटासा प्रयत्न केला आहे मनापासून लिहिण्याचा. तर ती कविता तुम्हाला ऐकून कशी वाटली याची प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवावी. कवितेला सुरुवात करते. श्री तुळजा माता प्रसन्न. काय सांगू बात मी माझ्या तुळजापूरची, काय सांगू बात मी माझ्या तुळजापूरची, कशी वर्णवू ती गोष्ट सारी जी मला नाही दूरची, कशी वर्णवू ती गोष्ट सारी जी मला नाही दूरची. गाव म्हणू की शहर त्यास, गाव म्हणू की शहर त्यास, तिथे जो असे त्याचा एकच ध्यास, तिथे जो असे त्याचा एकच ध्यास. मातीला तुळजापूरच्या आशीर्वाद तुळजाईचा लाभिला, मातीला तुळजापूरच्या आशीर्वाद तुळजाईचा लाभिला, गेले ज्यांचे बालपण तेथे त्यानेच तो खरा पाहिला, गेले ज्यांचे बालपण तेथे त्यानेच तो खरा पाहिला. तुळजापुरात मंदिर बनविले नाही तिने, तुळजापुराला मंदिर बनविले, तुळजापुरात मंदिर नाही बनविले तिने, तुळजापुराला मंदिर बनविले. एका जागची न हलता पण असुरांना जिने हरविले, एका जागची न हलता पण असुरांना जिने हरविले. काय सांगू माझ्या तुळजा आईची गाथा, काय सांगू माझ्या तुळजा आईची गाथा, संकट होते दूर तिच्या दर्शनास जाता, संकट होते दूर तिच्या दर्शनास जाता. माय माझी तुळजा तिथे कायम उभी असते, माय माझी तुळजा तिथे कायम उभी असते, स्मरणिले जरी तिला तरी ती समोर दिसते, स्मरणिले जरी तिला तरी समोर ती दिसते.
ती कायम उभी असते, पण मनी भक्तांच्या मात्र ती बसते. ती कायम उभी असते, पण मनी भक्तांच्या मात्र ती बसते. भक्त लेकरांना मायेचा पदर पांघरुणी थंडी वारा ती सोसते. भक्त लेकरांना मायेचा पदर पांघरुणी थंडी वारा ती सोसते. सूर्य तेजोमय मुखी माझी तुळजा माय, सूर्य तेजोमय मुखी माझी तुळजा माय, तलवार घेऊनी लढणारी पण मनानी हाय ती भोळी गाय. तलवार घेऊनी लढणारी पण मनानी हाय ती भोळी गाय. ठसठशीत कुंकू शोभते तिच्या माथ्यावर सुबक. ठसठशीत कुंकू शोभते तिच्या माथ्यावर सुबक. श्रद्धा तिच्यावरची होऊ देत नाही मन दुबक. श्रद्धा तिच्यावरची मन होऊ देत नाही दुबक. डोळ्यात तुळजा भवानीच्या दिसे भक्तांची गर्दी. डोळ्यात तुळजा भवानीच्या दिसे भक्तांची गर्दी. देते ती आशीर्वाद आणि संकटाला निर्भिडण्याची वर्दी. देते ती आशीर्वाद आणि संकटाला निर्भिडण्याची वर्दी. नाकात मोत्यांची नथ तिच्या, कानी डुलती स्वर्णफुले. नाकात मोत्यांची नथ तिच्या, कानी डुलती स्वर्णफुले. माया तिची इतकी की कळेनासे झाले आम्ही भक्त की तिची मुले. माया तिची इतकी की कळेनासे झाले आम्ही भक्त की तिची मुले. नेसते ती साडी रंगाची हिरव्यागार. नेसते ती साडी रंगाची हिरव्यागार. कंठी तिच्या मोत्या सोनियाच्या माळा आणि गळी भक्तीचा पुष्पहार. कंठी तिच्या मोत्या सोनियांच्या माळा आणि गळी भक्तीचा पुष्पहार. हातात हिरवा चुडा तिच्या, ओंजळीत प्रेम भरलेले. हातात हिरवा चुडा तिच्या, ओंजळीत प्रेम भरलेले. दर्शनाच्या रांगेतच भरून येते हृदय आणि ओघळे अश्रू प्रेमांनी तरलेले. दर्शनाच्या रांगेतच भरून येते हृदय आणि ओघळे अश्रू प्रेमांनी तरलेले. ती प्रसन्न झाली उपासनेवर शिवरायांच्या. ती प्रसन्न झाली उपासनेवर शिवरायांच्या. दिली त्यांना तलवार. दिली त्यांना तलवार. आशीर्वाद तिचा विजयाचा की झाला साम्राज्याचा विस्तार. आशीर्वाद तिचा विजयाचा की झाला साम्राज्याचा विस्तार. केला वध महिषासुराचा तिने, केला वध महिषासुराचा तिने, महिषासुर मर्दिनी म्हणूनही ओळखली जाते. केला वध महिषासुराचा तिने, महिषासुर मर्दिनी म्हणूनही ओळखली जाते. तुळजापुरात ती भक्तांना वेळोवेळी बोलवून घेते. तुळजापुरात भक्तांना ती वेळोवेळी बोलवून घेते.
म्हणतात लेकरं तिचे तिला, म्हणतात लेकरं तिचे तिला, आई तुझ्या बोलवण्याची वाट मी पाहीन, आई तुझ्या बोलवण्याची पुन्हा मी वाट पाहीन, दुरी अंतरी असलो तरी ठेवितो माथा तुझ्या चरणात, दुरी अंतरी असलो तरी ठेवितो माथा तुझ्या चरणात, शरणात तुझ्या राहीन, शरणात तुझ्या राहीन. देवी तुळजाईच्या कृपेने मी हे लिहू शकले. खरं तर तिच्यासाठी शब्द कमी पडतात, तरी मी एक प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला कविता कशी वाटली मला प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्या सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.